नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आणखीन एक महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. आज मंगळवार 11 जून 2024 संध्याकाळचे 7 वाजत आहेत आणि अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन तुमच्या पुढे आलेलो आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मित्रांनो, जर आपल्याला दिसत असेल तर आज मध्यरात्री राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस आणि अतिवृष्टी होणार आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार पावसासह गारपिटीची सुद्धा शक्यता आहे. तेव्हा आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की नाशिकमध्ये आज रात्री मनमाड, मालेगाव या भागामध्ये, चाळीसगाव, निफाड, इगतपुरी या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसत आहे. सोबतच आपण जर पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की इगतपुरी आणि मुंबई उपनगरामध्ये सुद्धा जोरदार पावसाचा आज मध्यरात्री फटका बसताना दिसत आहे. त्याबरोबरच पुणे जिल्ह्याला सुद्धा जोरदार पावसाचा आज पडणार आहे. पुणे जिल्ह्यातील जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, खेड या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला आज दिसत आहे. त्यासोबतच अहिल्यानगरमध्ये आपण पाहायला गेलो तर कर्जत, जामखेड, श्रीरामपूर या भागामध्ये जोरदार पाऊस पडत आहे. त्यासोबतच राहुरी, घोडेगाव, श्रीरामपूर संगमनेर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस आज मध्यरात्री पडताना मित्रांनो दिसत आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा कन्नड तालुका, सिल्लोड या भागामध्ये आपल्याला आज जोरदार असा पाऊस या भागामध्ये सुद्धा पडताना आज रात्री दिसत आहे. त्याबरोबरच लागून असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा कैज, परळी, माजलगाव या भागामध्ये आपण पाहायला गेलो तर आपल्याला या ठिकाणी सुद्धा आज रात्री पाऊस पडताना जोरदार असा आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता आहे, काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची सुद्धा शक्यता आज नाकारता येत नाही आहे. त्याबरोबरच आपण पाहायला गेलो तर लातूर जिल्ह्याला सुद्धा आज अवकाळीचा जोरदार असा फटका बसत आहे. आज रात्री औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासह गारपिटीची सुद्धा शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्याला आज रात्रीसुद्धा जोरदार पावसाचा फटका बसत आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये जोरदार असा अतिवृष्टीचा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. सोलापूर जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामध्ये सांगोले, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये आज मध्यरात्री जोरदार असा पाऊस पडत आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीचा सुद्धा इशारा आहे आज. त्यासोबतच सातारा जिल्ह्याला सुद्धा आज मध्यरात्री जोरदार पावसाने पडण्याची शक्यता आहे. जोरदार असा पाऊस या भागामध्ये सुद्धा पडताना आपल्याला आज दिसत आहे. आज सायंकाळून या पावसाला सुरुवात होणार आहे. त्याबरोबरच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कुची, विटा, मायणी या भागामध्ये जर का आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की वादळी वाऱ्यासह या भागामध्ये जोरदार पाऊस आज पडताना आपल्याला या भागाला दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. त्याबरोबर पाहायला गेलं तर कोकण किनारपट्टीच्या आसपास समुद्रकिनारलगत कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. कोकण किनारपट्टी व मुंबईला सुद्धा समुद्रकिनाऱ्यालगतच्या भागाला जोरदार असा पावसाचा फटका इकडं सुद्धा बसत आहे. वाऱ्यासह जोरदार पाऊस या भागामध्ये पडू शकतो. आज सायंकाळून या पावसाला सुरुवात होऊन या पावसाची तीव्रता रात्री जोरदार अशी वाढत जाणार आहे. त्यामुळे हवामान विभागाने सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. असेच पुढचे अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.